नमस्कार, आपण पाहत आहात K J news India Marathi. Jalkot तालुक्यातील तेरु नदीच्या पुरात वाहून गेलेला तरुण बेपत्ता, प्रशासनाकडून व नागरिकांकडून शोध सुरू. तिरुका गावावर दुःखाचे सावट. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या तिरुका गावालगत असलेल्या तेरु नदी पात्रात आलेल्या पुरामुळे तिरुका येथील पंचवीस वर्षीय तरुण वाहून गेल्याची दुःखद घटना घडली, तर प्रशासन व नागरिकांकडून त्याचा शोध घेणे सुरू आहे. सविस्तर वृत्त असे की जळकोट तालुक्यात सोमवारी रात्री मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे जळकोट तालुक्यातल्या तेरु नदीला पूर आल्याने मंगळवारी सकाळी तिरुका येथील एक पंचवीस वर्षीय तरुण वाहून गेल्याची दुःखद घटना घडली असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अहमदपूर व उदगीर अग्निशामक दलाच्या जवानाकडून त्याचा शोध घेण्यात येत आहे. तर या युवकांचे नाव सुदर्शन माधव घोणशेट्टे असे असून मंगळ मंगळवारी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान तो जनावरांसाठी चारा आणण्यासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न लागल्यामुळे तो पुराच्या पाण्यात वाहून गेला. गावकरी व नातेवाईकांनी शोध घेतला असता शोध लागला नाही. यानंतर प्रशासनास माहिती देण्यात आली. या माहितीवरून जळकोटचे माननीय तहसीलदार राजेश लांडगे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तिरुका गावापासून गव्हाण गावापर्यंत शोध घेतला जात असल्याची माहिती माननीय तहसीलदार साहेब जळकोट यांनी दिल्याचे वृत्त आहे. सदर बेपत्ता युवकाची माहिती मिळून आल्यास प्रशासनास माहिती द्यावी असे आवाहन माननीय तहसीलदार साहेब जळकोट यांच्याकडून करण्यात आले आहे. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे, आपण पाहत रहा K J news India Marathi.
Tiruka गावी तिरुका गावीच्या कडे येऊन जात आहे नदी तेरू नदी. ते ते तेरू नदी अ, पात्रातून अ, शेतकरी युवक, पंचवीस वर्षाचा युवक शेताकडे जात असताना त्याला पाण्याचा अंदाज न समजल्यामुळे तो अ, डुबून वाहत गेलेला आहे. पण ते त्याचा शोध अग्निशामक दलाचे अहमदपूर आणि उदगीर ह्याचे पथक पण आलेलं आहे इथं, त्याचा पण शोध चालू आहे. बघूया गणपत पवार यांची.
मी काल सुद्धा आम्हाला पत्ता लागला लेकराचा. प्रत्यक्ष त्यानं शेताला जात असताना इळा वैरण आणण्यासाठी जात असताना त्यानं पाण्याचे काही त्याला काही आकार काही कळाला नाही आणि त्याच्यामुळे त्यानं पाण्यात जास्त गेल्यामुळे पडला नाही, ते वाहत गेला. कालपासून त्याचा पत्ता नाही. हा, बोला.
मी जाधव तुळशीराम पंढरी.
जोरात.
सुदर्शन माधव घोणशेट्टे नावाचा मुलगा त्याच्या पश्चात अविवाहित होता आणि तो पंचवीस वर्षाचा होता. एक बहीण आणि भाऊ दोघंच होते. त्याच्यामधून अतिशय गरीब घरचा हा मुलगा आहे आणि तो शेताकडे वैरण आणायला जात होता आणि त्यांना पाण्याचा अंदाज कळाला नाही आणि पाण्याचा अंदाज न कळाल्यामुळं थोडंसं समोर गेल्याच्या नंतर पाणी हे खूप हो, वाढलं आणि खोल होतं आणि अचानक पाण्याचा थोडासा अ, लाट आला आणि त्या लाटेमध्ये त्याला पवायला येत नसल्यामुळं तो नदीमध्ये अ, काही अंतराच्या नंतर गायब झाला आणि त्याच्यानंतर तो सापडला नाही आणि त्याचा शोध चालू आहे.
हो सर, थोडं जवळ.
अहमदपूरची व अ, उदगीरचे अग्निशामक दलाचे अ, गाडी आलेले आहेत आणि त्यांचा प्रयोग खूप खूप अ, जोमात चालू आहे. तरी <coughs> प्रत्येकाचं प्रयत्न शोधण्यामध्ये करत आहोत.
K J news India, Jalkot.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.